कर्णिकनगर येथे गुरुवारी दिनांक 19 जून दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास एका तरुण आणि तरुणीने ग.ळ.फा.स घेऊन आ.त्मह.त्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. मृतांची नावे रोहित ठणकेदार वय 23 राहणार शांतीनगर मड्डी वस्ती आणि अश्विनी विरेश केशापुरे वय 23 राहणार शिरूर बागलकोट अशी आहेत. घटनास्थळी सापडलेल्या चिठ्ठीत आम्ही दोघे बहीण भाऊ आहोत, आई मुलगा आहोत, त्यामुळे आ.त्मह.त्येनंतर आमच्यावर शंका घेऊ नका असा उल्लेख आहे. ही चिठ्ठी अश्विनीने लिहिल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. रोहित हा चालक म्हणून काम करत होता. बुधवारी दिनांक 18 जून तो कामावर गेला होता आणि गुरुवारी सकाळी मालकाची दुचाकी घेऊन निघाला. सायंकाळपर्यंत तो परत न आल्याने मालकाने कर्णिकनगर येथील घराकडे येऊन पाहणी केली असता पहिल्या मजल्यावरील उघड्या खोलीत दोघेही ग.ळ.फा.स घेतलेल्या अवस्थेत आढळले. मालकाने तात्काळ पोलिसांना माहिती दिली. अश्विनीने फार्मसीचे शिक्षण पूर्ण केले होते. ती काही दिवसांपासून बागलकोट येथे मामाकडे राहत होती. बुधवारी ती सोलापुरात कागदपत्रे नेण्यासाठी आली होती. गुरुवारी सकाळी पुन्हा बागलकोटला जाणार असल्याचे तिने सांगितले, परंतु ती मामाकडे पोहोचलीच नाही. यामुळे तिचे आई वडील तिचा शोध घेत होते. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून चिठ्ठी आणि इतर पुराव्यांच्या आधारे तपास सुरू आहे. आ.त्मह.त्येमागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. पोलीस पुढील तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.